विद्यार्थी मित्रांनो स नमस्कार. आदरणीय कपिल पवार सरांच्या पुस्तकावरती भूगोलाची जी बॅच आहे तर त्या बॅचला खूप भरभरून प्रतिसाद मिळाला. विद्यार्थी मित्रांनी भरपूर ॲडमिशन घेतलेले आहेत. तर अजूनही वेळ गेली नाही. ज्यांना भूगोल खूप हँड करायचा आहे, पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे आहेत भूगोलामध्ये, खूप चांगली स्ट्रॅटजी बनवायची, तर त्यांनी कृपया या बॅचला ॲडमिशन घ्यायचं आहे, भूगोलाच्या बॅचला. तर कपिल पवार सरांचं जे पुस्तक आहे महाराष्ट्राच्या भूगोलाचं नवीन पुस्तक भारत भगीरथ महाराष्ट्राचा भूगोल, ज्याची चौथी आवृत्ती, तर त्याच्यावरती ही बॅच आहे आपली आणि फीस वगैरे अत्यंत कमी आहे. या पुस्तकामध्ये खूप सुंदर असे म्हणजे मॅप्स वगैरे दिलेत, तर त्यामुळे तुम्हाला भूगोल शिकायला खूप मजा येते. हे पुस्तक प्लस आपलं लेक्चर असं दोन्ही कॉम्बिनेशन केलं तर महाराष्ट्राचा भूगोल भूगोलावरचे मार्क चुकणार नाहीत. त्याच्यानंतर आपली भूगोलाची दुसरी जनरल बॅच आहे, त्यामध्ये भारत पण कव्हर होतो, भारत पण चुकणार नाही. हा तर आपल्यासमोर हे जे रेखाटलेलं आहे गोदावरीचं सगळं स्ट्रक्चर आहे. गोदावरी नदी जे आहे, तर गोदावरी नदी मित्रांनो तिचा उगम तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी त्र्यंबकेश्वरला होतो. हा पिवळा जिल्हा जो दिसतो इथे नाशिक आहे, या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. तर हा नाशिक जिल्हा आहे, महाराष्ट्रातला क्षेत्रफळ आणि तिसऱ्या क्रमांकाचा मोठा जिल्हा आहे. कसं लक्षात ठेवायचं, नाशिक, तर तीन अक्षर आहेत, एक दोन तीन. तर तिसऱ्या क्रमांकाचा मोठा जिल्हा आहे. पहिल्या क्रमांकाचा मोठा अहमदनगर, दुसरा पुणे आहे आणि तिसरा नाशिक आहे. चौथा सोलापूर, चार अक्षर आहेत आणि पाचवा गडचिरोली आहे तिकडे विदर्भामध्ये. तर इथे गोदावरी नदीचा उगम होतो. गोदावरी नदी या ठिकाणी बघा संभाजीनगर आणि अहिल्यादेवी नगर, आता नगरचं नाव अहिल्यादेवी नगर होतंय, तर यांची बॉर्डर बनवते. त्यानंतर ती जालना आणि बीड जिल्ह्याची बॉर्डर बनवते. तर हा इथे बीड जिल्हा आहे. तर बीड हा मराठवाड्यातला सगळ्यात मोठा जिल्हा, तर बीड जिल्ह्याची बॉर्डर बनवते. त्यानंतर ही नदी पुढे परभणी जिल्ह्याची थोडी बॉर्डर बनवून परभणीतून नांदेडमध्ये जाते. तुम्हाला एक साधा प्रश्न विचारला जाईल, गोदावरी नदी किती जिल्ह्यातून वाहते? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं की गोदावरी नदी ही सात जिल्ह्यातून वाहते आणि आठव्या जिल्ह्याला स्पर्श करते. आठवा जिल्हा कोणता? तर हा गडचिरोली जिल्हा आहे. आठव्या जिल्ह्याला ती स्पर्श करते. तर गोदावरीच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवा, ही महाराष्ट्रातील सगळ्यात लांब नदी आहे. भारतातील दुसऱ्या क्रमांकाची लांब नदी आहे. नुसतं महाराष्ट्रच नाही तर भारतामध्ये तिला महत्त्व आहे. तर भारतात सगळ्यात लांब नदी कोणती असं विचारलं तर गंगा आहे. पण भारतातील दुसऱ्या क्रमांकाची लांब नदी कोणती आहे तर ती गोदावरी.
तर मग ती भारताच्या बाहेर जाताना दिसते. इथून भारताच्या बाहेर गेली, हे सॉरी भारताच्या बाहेर नाही, महाराष्ट्राच्या बाहेर गेलेली ते तेलंगणा राज्यामध्ये. भारताच्या बाहेर ब्रह्मपुत्रा वगैरे ते जातात बघा, ही जात नाही. त्याच्यानंतर सिंधू जाते. तर गोदावरी नदी भारतातल्या तीन राज्यातून वाहते, तर महाराष्ट्र, महाराष्ट्रातून तेलंगणा आणि तेलंगणातून गेल्यानंतर महाराष्ट्राला टच करून परत ती कुठे जाते, तर परत ती आंध्र प्रदेश राज्यामध्ये जाते. तर अशा प्रकारे भारतातल्या किती राज्यातून वाहते? तीन राज्यातून. महाराष्ट्रातल्या किती जिल्ह्यातून वाहते? सात जिल्ह्यातून, आणि आठव्या जिल्ह्याला जाऊन टच करते. मग ह्या नदीला मिळणाऱ्या उपनद्या कोणत्या आहेत? तर उत्तरेकडून मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत तर त्याला त्याच्यामध्ये दारणा आहे, मुळा नावाची नदी आहे, त्याच्यानंतर प्रवरा आहे. तर ह्या उजवीकडून मिळणाऱ्या नद्या आहेत, दक्षिण बाजूने मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत तर त्याला उजवीकडून. कसं लक्षात ठेवायचं? आता मी नदीच्या प्रवाहानुसार या नकाशानुसार उभं राहिलो तर हा हे माझं मुख आहे पूर्वेकडे, तर माझा हात जो आहे दक्षिणेला गेला तर दक्षिणेकडून मिळणाऱ्या नद्या हा उजवा हात खाली जातोय, उजव्या बाजूने मिळणाऱ्या नद्या ह्या सगळ्या आहेत. तर ह्यांची लिस्ट जर बनवली आपण उजव्या बाजूने मिळणाऱ्या नद्यामध्ये तर दारणा दिसते तुम्हाला नाशिकमधली, त्यानंतर मुळा आहे, मुळानंतर प्रवरा आहे, त्याच्यानंतर सिंदफणा आहे. महत्त्वाच्या नद्याच घेतो, लहान सहान अजून आहेत. इकडे नगरमध्ये एक ढोरा नावाची नदी पण आहे, त्याच्यानंतर मांजरा आहे. तर ह्या सगळ्या नद्या दक्षिणेकडून मिळतात, म्हणजे माझा हा उजवा हात आहे तर उजव्या बाजूने मिळणाऱ्या नद्या आहेत. त्याच्यानंतर उत्तरेकडून मिळणाऱ्या ज्या गोदावरीला नद्या आहेत तर त्या डाव्या बाजूने मिळतात. त्याच्यामध्ये ही नदी आहे पैनगंगा, जी विदर्भातील सगळ्यात लांब उपनदी आहे. पैनगंगा नदीचा उगम बुलढाणा जिल्ह्यामध्ये देऊळघाटामध्ये होतो, अजिंठा डोंगर रांगेमध्येच होतो आणि ही नदी इकडे वाहत येते पैनगंगा. पैनगंगेनं विदर्भ मराठवाड्याची बॉर्डर बनवली, नांदेड आणि यवतमाळची बॉर्डर बनवली आणि इकडे ती चंद्रपूर जिल्ह्यामध्ये घुगुस जवळ वर्धेला जाऊन मिळते. वर्धा नदीने काय काम केले ते नागपूर अमरावती दोन्ही डिव्हिजन वेगळे केलेले आहेत. वर्धा नदीमध्ये पैनगंगा जाऊन एंड होते आणि मग इथून बाहेर पडते, तिकडून वैनगंगा नदी येते मध्य प्रदेशातून शिवनी जिल्ह्यामधून. वर्धा आणि वैनगंगा ज्यांचं व व पासून सुरुवात आहे बघा, वर्धा वैनगंगा दोन्ही एकत्र येतात चपराळ्याला आणि त्यानंतर मग त्यांची नदी तयार होते प्राणहिता. प्राणहिता सिरोंच्या जवळ जाऊन कोणाला मिळते तर ती गोदावरीला मिळते. अशी उत्तरेकडून मिळते म्हणजेच डाव्या हाताने मिळते. माझा उजवा म्हणजे हा हात डावा आहे तर डाव्या हाताने मिळते. डाव्या बाजूच्या उपनद्या कोणत्या आहेत गोदावरीच्या? तर पैनगंगा, वर्धा, वैनगंगा, प्राणहिता. शेवटची नदी इंद्रावती इकडून येते. तर इंद्रावती नदी महाराष्ट्राच्या आग्नेय किनाऱ्यावर वाहणारी नदी आहे. तर ही सगळ्यात शेवटची उपनदी आहे, ती पण उत्तरेकडून मिळते म्हणजेच डाव्या बाजूने मिळते.
उजव्या बाजूने जर बघितला तर सगळ्यात लांब उपनदी कोणती आहे? ही मांजरा नावाची उपनदी आहे. मांजरा नदीचा उगम बीड जिल्ह्यामध्ये होतो. बीड लातूर प्रवास करून ती कर्नाटकात जाते. कर्नाटकातून परत ती आंध्र प्रदेशा सॉरी तेलंगणा राज्यामध्ये येते. तेलंगणा राज्यात तिच्यावरती निजाम सागर नावाचा प्रकल्प आहे. नंतर ती तेलंगणा राज्यामध्ये आणि महाराष्ट्राची बॉर्डर बनवते आणि ते कुंडलवाडी नावाचं गाव दिसते, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड. इथे मांजरा नदी परत येते. मांजर एका ठिकाणी राहत नाही, फिरत राहतं. तर हे मांजर तीन राज्यातून फिरतं. महाराष्ट्रात उगम होतं, नंतर महाराष्ट्रातून तेलंगणा कर्नाटकात जाते मांजरा नदी, मग परत तेलंगणात येते आणि अजून ज्या घरची होती त्या घरी परत आलेली आहे मांजरा नदी. महाराष्ट्रामध्ये कुंडलवाडीला तिचा एंड होतो. तर ही दक्षिणेकडची म्हणजे गोदावरीच्या उजव्या नद्यामधली सगळ्यात लांब नदी कोणती आहे? तर ही मांजरा नदी आहे. गोदावरीचं उगमस्थान कुठे आहे? तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी तिचं उगमस्थान आहे. गोदावरी नदी गायीच्या मुखातून तिचा उगम होतो. तर त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्हा हा सह्याद्री पर्वतातला किंवा महाराष्ट्रातला सगळ्यात उंच जिल्हा आहे. सरासरी हाईट जर बघितली तर उंच आहे, म्हणून थंड आहे बघा. उंच असल्यामुळे त्या ठिकाणी थंड हवामान आहे. तर अशा प्रकारे गोदावरी नदीबद्दल आपल्याला बघता येईल. तर गोदावरी नदीची आकडेवारी बघितली तर चौदाशे पासष्ट किलोमीटर एकूण लांब आहे. याच्यातून पासष्ट काढले तर चौदाशे किलोमीटर जी लांबी मिळते ही कृष्णा नदीची लांबी आहे. तर चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे. महाराष्ट्रातली लांबी सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे. महाराष्ट्रातलं किती टक्के तिनं क्षेत्रफळ व्यापले असं विचारतील तर महाराष्ट्रातलं एकोणपन्नास टक्के क्षेत्रफळ गोदावरीने व्यापले. भारताचं किती व्यापलंय? नुसतं महाराष्ट्रच नाही तर भारत पण शिकायचं आपल्याला. भारताचं दहा टक्के क्षेत्रफळ गोदावरी नदीने एकट्या व्यापलेलं आहे. तर अशा प्रकारे कपिल पवार सरांच्या पुस्तकातून महाराष्ट्राचं भूगोल शिकायला तुम्हाला अगदी माझ्यासोबत मजा येणार आहे. अगदी फीस पण त्याची कमी आहे. तर सगळ्यांनी ही बॅच जॉईन करा आणि भूगोलातला मार्क जाऊ देऊ नका, हा आजचा विषय आहे. याशिवाय तुम्हाला काही अडचणी असेल तर कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अगदी कमी वेळात तुम्हाला मी गोदावरी नदी सांगितलेली आहे. तर पोलीस भरती असेल, तलाठी भरती, येणारी ग्रामसेवक भरती आहे, सगळ्या भरतीला भूगोलावरती प्रश्न विचारतात. त्यामुळे कुठल्याच व्यक्तींनी भूगोलाचा मार्क म्हणजे येणाऱ्या विद्यार्थ्यांनी येणाऱ्या परीक्षेमध्ये भूगोलाचा मार्क जाऊ द्यायचा नसेल तर आपली बॅच जॉईन करा. तर धन्यवाद मित्रांनो.